नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जिल्हा न्यायालय भरतीत मार्क्स किती पाहिजे, तुमचं सिलेक्शन होणार की नाही आणि ते कसं होईल आणि किती विद्यार्थ्यांना बोलवणार आहेत हे आपण आज या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. आणि आज मी जे बोलणार आहे ते ऑफिशियल ज्यांनी जे नोटिफिकेशन दिले आहे त्याबद्दल बोलणार आहे. याच्यामध्ये आपण काही मनानं फेकणार नाही किंवा गेस अंदाज असं बिलकुल काही नाही. जे काही आहे ते सर्व त्यांच्या नोटीसबद्दल आहे आणि त्याच्या आधारावर आपण ते बोलणार आहेत आणि जे की तुम्हाला मी दाखवणार पण आहे आणि त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त चाचणी परीक्षा झाली हे तुम्ही लक्षात घ्या. फक्त आता फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे फक्त विद्यार्थी मित्रांनो. आणखीन दुसरी रिस्पॉन्स शीट पण बाकी आहे, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन, नंतर फायनल रिझल्ट. आणि अजून लिपिक पदासाठी पाहायचं असेल तर भरपूर परीक्षा बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे पाहून घ्या एकदा, तुम्हाला दाखवतो. आता फक्त चाचणी ही चाळणी परीक्षा झाली. आता हे लघुलेखनसाठी इंग्रजी, मराठी, हे टंकलेखन परीक्षा, नंतर त्याच्यानंतर स्वच्छता चापलता चाचणी, नंतर मुलाखत, आणखीन खूप बाकी आहे विद्यार्थी मित्रांनो. आता फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, तर तेवढे तुम्ही हे करू नका की मी लागणार नाही, मला खूप कमी मार्क आहेत. आणि त्यांनी स्पष्ट सांगलेलं आहे, असं नाही की किती विद्यार्थी, तुम्हाला ते पण दाखवून देतो. 2 मिनिट हे बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सांगलेलं आहे की लघुलेखन श्रेणी पदासाठी, आता हे पाहून घ्या की 7% पट विद्यार्थी ते बोलवणार आहेत. कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षेमागे घेण्यात आलेल्या काटेकोर गुणाच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या 7 पट उमेदवारांना खाली नमूद केलेल्या लघुलेखन चाचणीसाठी बोलवले जाईल. 1.7 गुणोत्तर राखण्यासाठी, म्हणजे ते आता 7% विद्यार्थी ते बोलवणार आहेत. समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी जाहिरामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की 7% विद्यार्थी बोलवणार आहे आणि हे 7 पट विद्यार्थी काय छोटा मोठा आकडा नाही विद्यार्थी मित्रांनो. तर जागा किती होत्या हे पण तुम्हाला दाखवून देतो विद्यार्थी मित्रांनो. बघा, हां, हे किती जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या, 5793 जागा आहेत. किती? 5793 जागा. तर याला तुम्ही काय करा, गुणिले 7 करा, तर किती होईल? 40,551 विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. किती? 40,551 विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे.
आणि आता मी जे सांगत आहे ना आकडेवारी, ते फायनल सांगणार आहे, ते फायनलच्या दृष्टिकोनाने सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, घाई उतावळपणा असं काही करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. आता फक्त विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि तुम्हाला ती तुम्ही 4 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेतलं आहे. आता हे तर तुम्हाला माहीतच आहे की जिल्हा न्यायालय भरती रिस्पॉन्स शीट डाउनलोड कशी करायची हे सर्वांनी केली असेल. तुमचे मार्क कसे पाहायचे, चेक करायचे, त्यावर कोणत्या प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं, नंतर पुढील प्रोसेस काय, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे आणि हे तुम्ही केलंही असेल. ऑब्जेक्शन म्हटल्यावर तुम्हाला ती गोष्टी आल्याच पहिल्यांदा. आणि ही गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, असं पहिल्यांदा होत आहे की TCSच्या पेपरमध्ये एकही रुपया न घेता ऑब्जेक्शन घेतला नाही. तलाठी भरतीला तुम्ही पाहिलंच असेल, 100 रुपये ऑब्जेक्शनसाठी लागत होते तलाठी भरतीसाठी. आता हे शिपाई भरतीसाठी एकही रुपया घेतलेला नाही, तर तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी काही हरकत नाही. नाहीतर तुम्ही तसा विचार करसाल विद्यार्थी मित्रांनो की ऑब्जेक्शन आम्ही घेतलंच नाही, आम्हाला वाटलं पैसेच लागत असेल, असं काही नाही. यांनी रुपयाही घेतला नाही. तर तुमचे जे प्रश्न बरोबर आहेत, पण तुम्हाला वाटत आहेत की यांनी मार्क दिली नाही किंवा ही प्रश्न यांचा चुकीचा आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही त्या गोष्टीवर ऑब्जेक्शन घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो आलेली आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीट, बरोबर आहे. आता सेकंड रिस्पॉन्स शीट, नंतर नॉर्मलायझेशन होणार, त्यानंतर फायनल रिझल्ट, आणि आपण त्याबद्दल बोलणार आहोत, हे तुम्ही लक्षात घ्या. फायनल रिझल्ट म्हणजे नॉर्मलायझेशन झालेले मार्क नंतरचा आपण बोलणार आहोत, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. नाहीतर तुम्ही म्हणसाल की फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. आपण तुम्हाला सांगत आहोत की तुमचे मार्क्स कसे आणि तुम्हाला ते निवड सूची त्यांची कशी आहे, तर आपण त्याबद्दल बोलणार आहोत. तर सिलेक्शन होईल न होईल, तुम्हाला मार्क किती आहेत काय नाही, हे तुम्ही तुमचं ठरवा आणि डिस्कशन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. फर्स्ट रिस्पॉन्स शीट म्हणजे एक अंदाज असतो विद्यार्थी. फर्स्ट रिस्पॉन्स शीट जे आहे ते एक अंदाज आहे, बाकी काही नसतो, जे की तुम्हाला येईल की तुम्ही मार्क किती पाण्यात आहात किती असं. आणि नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट आणि बाकीच आहे, त्यामध्ये जसं आहे तसं नॉर्मलायझेशन होईल. जसं की आता कितीचं नॉर्मलायझेशन होईल, आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो, पहा तलाठी भरती जसं झालं होतं की नॉर्मलायझेशन झाल्यानंतर किती, आता फर्स्ट रिस्पॉन्स आली त्याच्यानंतर 214 224 मार्क पडले होते, बरोबर आहे.
असं इथे काय होणार नाही, कारण कसं काय तर तेही सांगतो. तर हे आहे तलाठी भरतीचा होता 200 गुणांचा मार्क विद्यार्थी मित्रांनो, किती 200 गुणांचा, हे लक्षात घ्या. तर 200 गुणांचा याच्यामध्ये कोणाला किती जास्त मार्क नॉर्मलायझेशन पडले असतील, पण आपला जे आहे त्याच्यामध्ये लिपिकवाल्याचं 40, बरोबर आहे ना, लिपिकवाल्याचा किती आहे 40, लिपिकवाल्यासाठी 40 आहे आणि शिपाईवाल्यासाठी 30% मार्क गुणाचा पेपर आहे. तर 30% आता किती होऊन होऊन किती होणार आहे पहा ना विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 40मधले तुम्हाला किती मार्क येणार ते जवळजवळ 30-35 ज्याला मार्क आले असतील, समजा 30-35 मार्क ज्याला आलेत, आता त्यांचं पाहू आपण, त्यांना होऊन होऊन किती 2-3 मार्क वाढणार किंवा 2-3 मार्क कमी होणार बस. शिपाईवाल्यांचं इथंच आहे, 2 ते 3 मार्क वाढणार किंवा कमी होणार. असं नाही होणार की ज्याला आता समजा 40पैकी 30 मार्क आहे त्याचे डायरेक्ट 10च मार्क झाले, किंवा शिपाईमध्ये 30% 30 मार्क आहे, 30पैकी त्याला 25 मार्क आहे त्याचे मग डायरेक्ट 17च मार्क झाले. होऊन होऊन किती 2-3 मार्काचा फरक पडेल, कमी किंवा जास्त. असं नाही होणार की तलाठी भरतीसाठी डायरेक्ट आउट ऑफ मार्क, असं काही होणार नाही. आणि आपण जे बोलणार आहोत ते निकष ठरवून दिला आहे त्यावरून बोलणार आहोत. जसं की आता तुम्हाला सांगतो, नजर टाका इथे निकष, थांबा 2 मिनिट, हे आहे निकष त्यांचा, आता या निकषवर आपण बोलणार आहोत. जसं की इथं नजर टाका, तुम्हाला सांगलं सामान्य प्रवर्गासाठी त्यांनी इथं विद्यार्थी मित्रांनो बघा, सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण, किती 35% गुण तर 3 पदासाठी आहे. तर कॅटेगरी विद्यार्थ्यासाठी 5% सूट दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सामान्य प्रवर्ग म्हणजे जनरल कॅटेगरीवाल्यासाठी 35 गुण असतील, किती 35 गुण असतील तर या पदासाठी विचार केला जाणार आहे. आणि जनरल हे कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी 5% म्हणजे किती 35ची 5% म्हणजे 30% सूट त्यांना दिली आहे आणि जनरलवाल्यासाठी 35% सूट दिली आहे. आता तुम्हाला दाखवतो हे 30% 35% काय आहे हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय आहे काय नाही ते. आता हे बघा, आता तुम्हाला पेपर दाखवते आता कसा आहे. आता पहा स्क्रीनकडे, लिपिक 40 गुणाचा पेपर होता, बरोबर आहे. हे लिपिक किती 40 गुणाचा पेपर होता, बरोबर आहे ना. तर आता आपण काय करू, जनरल, हो जनरलवाल्यासाठी समजा याचे 40चे किती 30% नाही 35% करायचे, तर 40 गुणापैकी किती होतील 14, बरोबर आहे ना. आणि बाकीचे ऑदर म्हणजे कॅटेगरीवाली, आता कॅटेगरीवाल्याचे किती 30% धरायचे, तर 30% किती होतील 12 मार्क्स होतील. एवढे मार्क्स पाहिजे विद्यार्थी मित्रांनो कनिष्ठ लिपिकसाठी. आता पाहू ते आपण लिपिकचं पाहू, हे हमाल 30चा पेपर आहे, बरोबर आहे. तर 30 म्हणजेच जनरलवाल्यासाठी 30चे किती होतील 10.5 आणि कॅटेगरीवाल्याचे किती होतील बघा, 9 मार्क्स होतील. 30%, 30 प्रमाण जर धरलं तर आपण 30% प्रमाण. आता सर्वांना वाटत असेल की माझं सिलेक्शन तर होईल, माझे मार्क्स तर येणार, माझे मार्क्स तर मला तर एवढे मार्क्स आहेत, आता मी तर लागणारच, असं सर्वांना वाटत असेल. आणि ज्याला नाही त्याला वाटत असेल एवढे मार्क मला नाहीत, मी तर नाही लागणार. आता जे हे विद्यार्थी मित्रांनो जो मी बोललो आहे हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे जे मी बोललो आहे ना हे आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरचं बोललो आहे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. जेव्हा आता तर फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली फक्त आणि सेकंड रिस्पॉन्स शीट नॉर्मलायझेशन, त्याच्यानंतर सिलेक्शन. तर आणि हे जे मी बोललो आहे हे आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरचं बोललेलो आहे. तुम्हाला मार्क्स मिळत नसतील तर तुमचा विचार केला जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो. एवढे जर मार्क नसतील तर आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरचं विद्यार्थी मित्रांनो मी बोलत आहे, हे लक्षात घ्या. तर हे विचार कोणाचा केला जाणार आहे काय नाही हे तर तुम्हाला सांगलं आहे. तर विद्यार्थी 7% पट घेणार आहेत. विद्यार्थी किती, 7 पट टक्के विद्यार्थी घेणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आकडा खूप मोठा आहे, 40,000 प्लस विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. का तर याच्यामुळेच भेटणार आहे हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, कारण की त्यांनी 7 पट विद्यार्थी बोलवले आहेत. 7 पट विद्यार्थ्याचा विचार केला जाणार आहे. ज्यांना 35% ओपन कॅटेगरीमध्ये आहे त्याचा विचार करणार आहेत, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आता हे कसं आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, आता ज्यांना 35% आहेत, आता समजा की तुम्ही आता कधी ऐकलं असेल की 1 मार्क्स असून त्यांचं सिलेक्शन झालं. पोलीस हे शिपाई भरतीमध्ये असं होत नाही. शिपाई भरतीमध्ये 35, आता समजा 100 मार्क्स आहेत, उदाहरण घ्या, 100 मार्क किंवा 200 मार्क आहेत, आपण 200 घेऊ. 200पैकी सामान्य प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहेत तशाच विद्यार्थ्यांना हे घेणार आहेत. आणि हे जे आहेत हे अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय विशेष मागासवर्गीय विद्यार्थी आहेत, यांच्या जागामध्ये विद्यार्थी नाहीत म्हणून समजा संपले विद्यार्थी, तर हे जागा तशाच राहू देतील, हे भरणार नाहीत. तुम्ही म्हणसाल सर इकडचे इकडे घेणार नाहीत. त्यांनी सरळ सरळ सांगितले की जेवढे विद्यार्थी त्यांनी सांगले ना तेवढेच विद्यार्थी ते घेणार आहेत, तर त्यांचाच विचार केला जाणार आहे, कुणाचाही विचार केला जाणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल की सर आम्हाला मार्क एवढे होते आम्हाला घ्यायला पाहिजे. त्यांनी जेवढी जागा आहे 35% प्रवर्गातील इकडे आणि 5 म्हणजे 30% विद्यार्थी कॅटेगरीमध्ये संपले असतील तर तुमचे इकडे घेणार नाहीत, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. तसंही तुम्ही आता होप वगैरे काही सोडू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्हाला पहिलंच मी सांगत आलेलो आहे व्हिडिओमध्ये, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आहे ही, नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येईल, नंतर नॉर्मलायझेशन होईल आणि नंतर फायनल रिझल्ट होणार. तर तुम्ही फायनल रिझल्टवर थोडी होप्स राहू द्या. तुमच्या तिथपर्यंत किती तुम्हाला सूट किती असेल ते पाहू शकता. कॅटेगरीमध्ये किती 5% सूट दिली आहे, आपण त्याच्या नॉर्मलेशन बोलत आहोत, हे पण लक्षात घ्या. हे जे दिलेलं आहे ना, हे 5% सूट त्यांनी त्यांच्या प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष याच्यावर दिले आहे, आपण त्याबद्दल बोलत आहोत. आणि सामान्य प्रवर्गासाठी 35% गुण दिले आहेत, आपण त्याबद्दल बोलत आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे मी सांगितले आहे की तुम्हाला किती मार्क्स पाहिजे काय नाही, हे आफ्टर नॉर्मलेशनचे मार्क्स सांगितले विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला तर बोलणार आहेत 7 पट विद्यार्थी ते बोलणार आहेत, हे तर कन्फर्मच आहे, त्यांनी सांगितले आहे की आम्ही बोलणार आहोत. पण आणखीन खूप बाकी आहे विद्यार्थी मित्रांनो. आता तर फक्त चाळणी पेपर झाला आहे, आणखीन खूप बाकी आहे. तर होप तुम्ही सोडू नका. जसे की जे काही नोटिफिकेशन येईल ते आम्ही तुम्हाला कळवत जाऊ.